sabudana khichdi करण्यासाठी इथे मी घेतलेला आहे साबुदाणा आणि त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकून मिक्स केलेले आहे. जिरा, मोहरी, कढीपत्ता, अद्रक आणि मिरची याचा पेस्ट आणि मीठ घेतलेलं आहे. तर इथे पॅन ठेवलं, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाला छान तापू दिलं, मोहरी आणि जिरे घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे करी लीव्स टाकून घेऊया आणि करी लीव्स टाकताना थोडं सांभाळून आणि मग नंतर ना आपण त्याच्यामध्ये अद्रक आणि मिरची याचा पेस्ट घालून घेऊया. तर याचा पेस्ट मी थोडं जाडसर असा कूट करून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये अद्रक आणि मिरची याच्या पेस्टने खूप जास्त टेस्टी खिचडी होते. नंतर मी आलू ना इथे मोठे स्लायसेस करून ठेवलेले आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कसेही स्लायसेस करून टाकू शकता किंवा बॉईल आलूसुद्धा टाकू शकता. आणि पातळ असे स्लायसेस टाकलेले आहे कारण की लवकर बॉईल व्हावं म्हणून. नंतर ना आपण याच्यामध्ये मीठ ॲड करून घेत आहे. तर इथे मीठ ॲड करून घेतले आणि परत याला ना छान फिरवून घेऊया आपण. आणि थोडा वेळ ना कमी गॅसवरती याला शिजू द्यायचं आहे झाकण ठेवून. आणि नंतर 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर बघूया आपण. आणि शेंगदाणे टाकून घेतलेले. शेंगदाणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर आवडत असेल तर टाकू शकता, नाही तर काही नाही. तर इथे याला पण फिरवून घेतलेलं आहे. परत आपण याला ना वाफेवरती शिजू देऊया कमी गॅसवरती. त्याच्यासाठी झाकून घेऊ. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर आपण याला ना परत फिरवून घेऊया. तर आपलं ना छान आलू असे बॉईल झालेले आहे. नंतर इथे ना साबुदाणा टाकून घेऊया. एकदम मोत्यासारखे दाणे दिसत आहे. आणि मेन साबुदाणा भिजवणं असते. ते भिजवून व्यवस्थित झालं तर खिचडी छान खिली खिली बनते. तर साबुदाणा एकदम साबुदाण्यामध्ये पाणी काहीच नाही टाकायचं, धुवायचं आणि तसंच ठेवून द्यायचं. त्याच्यामध्ये पाणी असते, मग त्या पाण्याने साबुदाणा ना हा छान फुलून जातो. तर याला पण आपण छान फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी फिरवून घेते. तर खिचडी खूप जास्त टेस्टी झाली होती आणि तुम्ही एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. झटपट होणारी अशी ही खिचडी आहे साबुदाण्याची. त्याच्यावरतून आपण ना सांबार ॲड करून घेऊया. परत नाही याला कमी गॅसवरती झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. तर इथे मग 2 ते 3 मिनिटे कमी गॅसवरती शिजू दिलेलं आहे. तर बघते तर इथे आपली खिचडी रेडी झालेली आहे आणि खूप जास्त टेस्टी खिचडी आहे ही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि इथे मी प्लेटिंग करून घेते खाण्यासाठी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत, रेसिपी किंवा ब्लॉग व्हिडिओसोबत. तर इथे मी दही घेतलेलं आहे आणि निंबू घेतलेला आहे. दह्यामध्ये तिखट, मीठ, साखर टाकलेलं आहे. खूप छान लागते. Bye bye.